झालं कर.
केले केले.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडे या मैदानामध्ये. भव्य असं मैदान या साईडला भरलेलं आहे आणि आजचा आपल्याबरोबर जो बैल आहे तो मल्हार म्हणून नावाचा बैल आहे. तर रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाच्या बरोबर आत्ताच गट पास केला आहे. जबरदस्त असा धाव करून त्याने गट पास झाला आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर या मल्हार बैलाचे मालक तसंच त्यांचा मित्र समूह आपल्याबरोबर आहे, तर त्यांच्याकडून आपण मल्हार या बैलाच्या विषयी आपण माहिती करून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे खूप खूप. दादा, आपला जो मल्हार आहे हा मल्हारविषयी मला थोडीशी माहिती सांगा. पहिला तुमचा परिचय द्या दादा.
माझं नाव संतोष जनार्दन निकम, माझं गाव चितळी. असं मी मूळ राहायला म्हणजे मादामुडीला असतो. बैल हा तिथेच असतो. म्हणजे हे पप्पू शेठ त्याचं नियोजन करतात, बाकी सगळे आपली टीम, मित्रमंडळी वगैरे सगळे.
मित्रमंडळी. दादा, ह्याला आपण आत्ता रिसेंटलीच घेतला, आम्हाला कळलंय.
रिसेंटली म्हणजे 10 दिवस झाले घेतलेला आहे. हे म्हणजे आदत असल्यापासून लक्ष होतं, पण ते म्हणायचे लवकर द्यायचं नाही द्यायचं नाही, बघू बसू करू. मी असतो दुकानला कलकत्त्याला, फोनवर चर्चा भरपूर वेळा झालेली आहे, पण फोनवर ना कसं अशी बात होत नव्हती, काय करायचं काय नाही वगैरे. मग यावेळी आता आलो त्यावेळी हे कुठलं मैदान झालं मध्ये आपल्या ह्याला झालं सांगोला, त्या साईडला झाल्यानंतर कडेनं गट काढला आहे. मग त्यावेळी म्हणलं बोला, तर ते म्हणलं या बसून बोलू वगैरे. मग डायरेक्ट गेलो पहिल्या दिवशी, जरा वाईस नाही जरा जमलं नाही. दुसऱ्या दिवशी गेलो, आपलं मी आणि एक दोघं जणच गेलो, हे पप्पू शेठ वगैरे हे आपली आपली मंडळी दोघं तिघे जणी. मग तिकडे गेल्यानंतर होत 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 मग 2:30ला गेलेलो. त्याचा व्यवहार झाला अक्षरशः 6:30 वाजता, 3-4 तास म्हणजे ते बोलतच खालती येतच नव्हते. त्यांनी अक्षरशः किंमत 55-50 सांगितलेली.
होय, पण
तिथनं म्हणजे खाली येतच नाही, मग माझा द्यायचंच नाही. मी म्हणलं नाही, मला बैल घ्यायचाच आहे. परत शेवटी आता जिथनं मित्र म्हणले यायला हे काय द्यायचं दिसत नाही ते, मी म्हणलं नाही आपल्याला बैल हा घ्यायचाच आहे. मग त्यावेळी मग 6:30 वाजेपर्यंत नाही हो नाही हो करत मग त्या जरा काय झालं, एवढा बैल आवडलेला की त्यांना म्हणलं मला बैल पाहिजे, म्हणलं हे सगळे जाऊ द्या, म्हणलं माझ्या डोळ्यात बघा, माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं.
हां
म्हणलं बैल घेतल्याशिवाय मी काय इथनं जाणार नाही.
जाणार नाही.
मग त्यावेळी मग त्यांनी मग आपल्याला प्रेमापोटी बैल आपला दिला.
तर दादा, तुम्ही आत्ताच मला सांगितलं की मी कलकत्त्याला असतो.
हां,
आता तुम्ही कलकत्त्याला असतात, इकडे तुम्हाला बैलगाड्याचा नाद, हे कसं काय नेमकं जुळलंय तुमचं बैलगाड्याचा नाद? तुम्ही कलकत्त्याला असता.
आपल्याला म्हणजे लहानपणापासून जसा बैलगाड्याचा वगैरे नाद असतोय. आमच्याकडे लेंगऱ्याला मादमुटला असे गाड्या असतात, म्हणजे पेराला पळतात, तिथून आपल्याला नाद लागला लहानपणापासून.
हम्म,
आमच्या घरी पहिले मामाने वगैरे बैल पाळलेले होते, आजोबाने, त्यावेळापासून म्हणजे नाद होता. मग आपण एक कराडमधून एक बैल घेतलेला मागल्या वेळी यात्रेला, रायबन म्हणून.
हम्म, हम्म. हा,
मग त्याच्यातून आपल्याला जास्त नाद लागला. मग एक दोन वेळा, 2-3 वेळा तो राहिलेला आपल्या छोट्या छोट्या मैदानात आदत असताना गुलालात.
गुलालात.
मग तिथनं परत त्याला मग तिथनं नाद लागतच गेला.
हा.
पण आपल्याला म्हणजे कडेने पळणारी वस्तू नव्हती. मग ह्यांना वगैरे बघितलेलं हा बैल पळताना, ते असे इकडे पाहुण्या पैसे वगैरे संबंध लागत लागत ते म्हणले आपल्याकडे बैल आहे, पण ते देणार नाही.
हम्म.
जरा वास इकडे तिकडे वास जरा हे करून म्हणजे आपण घेतला.
मग तुमची इच्छा होती ह्याला घ्यायची आणि त्यांची देण्याची नव्हती, पण तरी पण शेवटी त्या बैलावरचं प्रेम पाहून त्यांनी तुम्हाला तो शेवटी देऊन टाकला प्रेमापोटी दादा.
देण्याचे नव्हते. हां, तो दिला. मग त्यांना बी भरपूर अशी मागणी आली ती, असं आता नाव नाही घेत, भरपूर जणांची म्हणजे मुंबईला पळायला द्या, 20 लाख देतो, 15 लाख देतो, 4 महिना द्या, 8 महिने तुमच्यात ठेवा, असं भरपूर म्हणजे मागणी होती, करार वगैरे असलं.
हम्म हम्म हम्म. करार वगैरे.
पण मी त्यांना म्हणलं आयला तिकडे म्हणजे ते गेल्यावर जर आपल्याला भेटणार नाही ते म्हणजे बोलणं व्हायचं ना आदनं म्हण.
हम्म हम्म
मग म्हणलं मला द्या, तुम्हाला पाहिजे तेव्हा बैल देतो, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, बैल आपल्याच घरात आज समजा तुम्ही.
हम्म हम्म.
मग ते आलेले, आता गेले, म्हणजे आवर्जून ते येतात, किती जर लांब असले
हा
आत्ता होते.
गंगोत्रीतनं आता पण होते ते आवर्जून सकाळी म्हणलं सकाळी येतात.
हा
त्यांचं आता त्यांच्या गावात कोण आमदार वगैरे येणार आहेत, ते सगळं काम सोडून, म्हणजे ते सरपंच आहेत, ते सगळं सोडून आपल्या म्हणजे बैलासाठी आले.
हा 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 हा.
आता ते गेलेत रिटर्न, अजून माघारी येणार आले सेमीला.
बैलाच्या पोटी बघू शकता किती प्रेम असतं की ते प्रत्येक मैदानावर त्याच्या बरोबर येतात.
हा, पोट. ते काय झालं, 2 दिवस नवीन आणल्यानंतर खाल्लं नव्हतं, तिथून ते देवाला गेलेले, तिथून म्हणलं बैल काय खायना झाला, तिथनं रात्री 8 वाजता आलेले, याला काय खात नाही वगैरे बघायसाठी.
हा. हम्म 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 हम्म. एका दावणीचा जो गुण असतो त्या दुसऱ्या दावणीला गेल्यावर काय बघू शकता मित्रांनो, हे बैलांचं कसं असतं की भलं मुख जनावर आहे, दुसऱ्या दावणीला जाऊन आपण आज दुसरीकडे आलोय तर तो खात नव्हता, तो खात नव्हता म्हणून त्याच्या प्रेमापोटी त्यांचे जे पहिले मालक होते ते या ठिकाणी आलेले.
हां, अजून मी मगाशी म्हणलंय त्याला बोल गाजरे वगैरे सवय ना, गाजरे बरं केळ्या वगैरे खाण्याची आपण आणलेत, तरी पण मगाशी सांगून गेलं आपल्या आहे ते गाजरं, मी आता 1-2 दिवसांनी घेऊन येतो याला.
का तर हम्म हम्म हम्म. होय.
म्हणजे त्यांचं भरपूर प्रेम होते, म्हणजे त्यांची इच्छा नव्हती, पण आपल्याकडे बघूनच त्यासनी त्यांनी आपल्याला बैल दिलेला.
द्यायची. तुमचं इतकं प्रेम आहे तेच पाहून की बाबा त्याच्याशिवाय हे राहणार नाही म्हणूनच तुम्हाला दिले. दादा साधारणतः आपला मल्हार हा किती वर्षाचा किती आत्ता तरी?
तरी असेल अडीच वर्ष, 2.5 वर्ष
2.5 वर्षाचा.
दुसरा
दुसरा आता म्हणजे 1-2 महिने झाले दात लावला
होय होय.
आत्ता जातो.
कुठल्या खांदी नेमका पळतो आपला हे?
दोन्ही खांदे पब्लिकनं कुठे त्या दिवशी नेवरीमध्ये म्हणजे अंधारामुळे फायनल झाला नाही, गट कडेनेच काढला डावीने आणि उजवीला परत सेमीला उजवीने, म्हणजे हां, म्हणजे दोन्ही खांदे पळतो, बाहेरून पळतो, बाहेरून आतून कुठून.
हम्म हम्म हम्म. उजवीने. जास्त जास्त स्पीड कुठल्या साईडने दादा ह्याला तरी?
घेतल्यापासून पहिलंच माझं दोन्हीला आमच्या बघण्यात तर का आता दोन्ही खांद्यानं पळवला.
ते म्हणतात उजवीला आहे, पण आम्ही दोन्ही बिनळा बघितलं पण कुठंच नाही कमी पडला, दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी फिट आहे एकदम. तुम्ही ह्याला ज्यावेळेस आदतमध्ये बघत होता म्हणजेच की आदतची मैदानं कुठली कुठली झाली तरी त्यावेळेस तुम्हाला तो आवडला जास्त?
नागनाथ ना नागोबाचं झालं आणि त्याच्यानंतर उंबरडे, परत सांगोलीमध्ये एक मैदान होतं ना, त्यावेळी पण ह्याने कडेने गट पास,
बरं.
मोठं मैदान होतं सांगोल्याचं मोठं मैदान होतं एकदम.
हां मोठं, हां त्यावेळी याने एकदम एवढं पब्लिक होतं त्यामधनं कडेने गट पास केला.
हा.
त्यानंतर जाऊन बसलोच, फोनवर चर्चा होत नाही, ते म्हणलं बैल आपल्याला पाहिजे मग, म्हणजे होय नाही होय नाही चालू देऊ की बघू की करू की नाही, अजून इच्छा नाही आपली वगैरे. मी 3 दिवस जातो सलग.
सलग 3 दिवस तुम्ही ह्या बैलासाठी जात होता.
ते पहिल्या दिवशी गेलो म्हणजे नुसतं बघायलाच गेलो, काय बोललो नाही, आता एवढा आकडा ऐकूनच जरा हे वाटलं.
वाटतं वाटतं माणसाला.
आणि त्या दुसऱ्या दिवशी गेलो बघा काहीतरी करूया वगैरे, तिसऱ्या दिवशी गेलो जे बसलोच अक्षरशः, म्हणजे होतं की नाही असं व्यवहार वाटत होतं. 2:30ला गेलेलो, 6:30 वाजता अक्षरशः व्यवहार झाला. म्हणलं तुमचं काय असलं एकदा मनात बोला, हे सगळे जाऊ द्या म्हणलं, आता कोणी काय बोलाय नको म्हणलं.
त्यावेळी मालक म्हणलं बरं ठीक आहे करा 31 ला 21.
3-4 तास हा व्यवहार चालू होता. जवळजवळ 3 दिवस दादा त्या बैलाच्यासाठी घरी ये जा ये जा करत होते त्यांच्या, पण जे मालक मेन होते त्यांना पण द्यायची इच्छा नव्हती, पण ह्यांच्या प्रेमापोटी हा त्यांना बैल मिळाला. दादा नेमकं याचं वैशिष्ट्य काय की जो तुम्हाला तुमचा एवढा जीव त्याच्यावरती बसलेला आपल्या बैलावर, या मल्हारवर?
गेलो ना म्हणजे काय जरा म्हणजे दिसायला बी देखणं आहे आणि असं जातीचा जरा बैल आहे, म्हणजे मारत वगैरे ना.
हा
आता नवीन नवीन माणसं दिसते त्यामुळे जरा सवय लगेच घेतो कुणाची बी.
म्हणजे शांत आहे तसं आपल्या दावणीला वगैरे शांत आहे.
शांत आहे एकदम, शांत आहे एकदम, म्हणजे काय हे नाही. आणि पळतो म्हणजे आता गरीब दिसतो पण मैदानात गेल्यावर म्हणजे खाली गेलं की कधी एकदा वर जाऊ ह्याला असं होतं.
म्हणजे स्पीड कुठे त्याला नेमकं जातं त्याला?
हां, त्याला आतापर्यंत उजवीनच म्हणजे झोपलेला आहे. डावीनं त्या दिवशी आम्ही ट्राय केला तर म्हणजे पब्लिकला पळतो ना, त्यामुळे नेवरी मैदान आम्ही डावीनच टाकलो.
खाली जास्त स्पीड लावतो का तोंडावरती लावतो नेमकं दादा ह्यो?
खालून वरपर्यंत जास्त स्पीड लावतो, खालून वरपर्यंत शेवटपर्यंत ते स्पीड असते.
म्हणजे टॉप टू बॉटम चांगला पळतो तो.
हां, टॉप टू बॉटम. हां,
आता दादा हे हा हातात धरूनच आलेला, हातात धरूनच आलेला.
आता पण तुम्ही बघितलाच चला खाली पण त्याला हातातच धरावं लागलं कट करून वगैरे. हां,
आजचं जे पायऱ्याचं नियोजन होतं आता बघा, हे तो तुमच्या दावणीला येऊन हे दुसरंच मैदान आहे आणि डायरेक्ट टॉपच्या बैलाच्या बरोबर, जसं की आपण म्हणतो विठ्ठल ड्रायव्हर नाना आणि आपल्या रणजित सरांचा सर्जा एकदम टॉप 10 मधला बैल आहे, त्याच्याबरोबर ती डायरेक्ट तुम्ही पायरा केला.
दुसरं मैदान आहे.
कसं काय हे नियोजन झालं आणि कसं काय जुळून आलं?
काय झालं, आम्ही सुळेवाडीला असंच आपले उपशेटी ते गेलेलो. मग त्यावेळी मग बस, हां परवा दिवशी हे सगळे नियोजन करतात पप्पू लेंगरे.
परवा दिवशी. परवा दिवशीच. हा हा हम्म
मग ते आम्ही तिथे गेल्यानंतर बसलेलो, बसत बसत म्हणलं आपण सर्जाबरोबर घालूया.
हम्म हा
मग म्हणलं बरं चला विचारू. मग गाडी लागलेली गटार बादल आणि सर्जाची गाडी होती. मग गटाला लागल्यानंतर आम्ही आपलं गेलो नानांपाशी.
हम्म हम्म हम्म
नानासनी म्हणलं असाच आपण बैल घेतला गंगोत्रीतनं, आपल्याला पायरा वगैरे पाहिजे. मग ते म्हणले सरांबरोबर बोला, सर आले बोला.
हम्म
मग ते आपलं बैल वगैरे तर बांधल्यानंतर तिथं गेलो, तिथं अर्धा तास चर्चा केली, त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवले. सर म्हणलं बैल पाहिजे आपल्याला. अधिकारी म्हणले इकडे दिलाय वगैरे बघू करतो.
हम्म हम्म हम्म
त्यातनं नंबर वगैरे दिला, मग त्यात ओळखलं, म्हणलं आता हे देणार आपल्याला, नंबर वगैरे घ्या संध्याकाळी बोलू. संध्याकाळी त्यांचाच फोन आला, मग कसं कसं करूया. मग ॲक्च्युली मला इथंच पळायचं होतं चोराडमध्ये.
हा
मग ते म्हणले पंधराला पळू, इथे जरा अडचण, मैदान कॅन्सल होणे जरा अफवा होत्या ना, म्हणजे थांबायला जागा नाही वगैरे.
हम्म हम्म
आणि त्यात म्हणलं चालेल काय आपल्याला बैल भेटतोय, म्हणलं आपण कुठे जर पळाय काय आपल्याला काय अडचण आहे, परत बैल भेटत नाहीत ना. मग ओके झालं. मग काल काय झालं, सरांचा अचानकच फोन आला, ते मैदान रितसर वगैरे होणार आहे, आमचा फोन झाला आहे कमिटीवर आणि आहे चांगलं थांबाय वगैरे आहे, मग चालतंय म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
मग काल दुपारीच मग इथं डायरेक्ट नियोजन झालं, तर कालपर्यंत काय नव्हतं. 4 वाजता फोन आला, त्यावेळी मग इथं नियोजन झालं सगळं.
आता कारण का सर्जा बरोबर पळलाय ते सगळीकडे आता चर्चा चालली आणि गाडी पण जबरदस्त पडली आता गटाला, त्यामुळे सगळीकडे चर्चा जी मल्हारची.
हां, हो, हो,
कसं आहे, मोठ्या बैलाबरोबर आपला ताकदीचा बैल चांगला पळला की त्याचं पण म्हणजे नावारूपास लवकर येतो.
नाव हो, होय,
म्हणजे तुम्ही लक्कीच म्हणावं की आज सर्जा बरोबर तुम्हाला पळायला भेटला. कारण का आम्ही ज्यावेळेस जातो बैल जे मोठे मोठे बैल मालक असतात त्यांना पण भरपूर लोकांचे फोन येतात असतात पायऱ्याच्यासाठी, बरोबर ना? त्यातनं पण त्यांचं म्हणणं असतं की बाबा जो आपल्या बैलाला बैल पुरल त्याच बैलाबरोबर आपण घालू. कारण का प्रत्येकाचं म्हणणं असतं की गुलाल कुलाल नको असतं, बरोबर ना?
हो.
दादा काय सांगाल तुम्ही आपल्या मल्हारविषयी? तुम्ही सगळं नियोजन करता, सांगा जरा आम्हाला मल्हारविषयी दादा.
नियोजन आता आज 8वा दिवस आपण घेतला. गेल्या शनिवारी बैल आणला आपण.
आज दुसरंच मैदान आहे. त्या दिवशी निवरला मैदान झालं, तिथं गेट आणि सेमी काढला, फायनल काय झालं नाही.
हा,
फायनल झालं नाही म्हणलं दोनच फेरं पडलं. मग त्याच्यावर आज नियोजन झालं. सुळवाडला आलतं शेटला म्हणलं सरजा आपला घालायचा असं बोलत बोलत मग विषय झाला. मग शेट गेले त्यांच्यापाशी गाड्या हाणल्या म्हणून ह्या मैदानाला, चोराडच्या मैदानाला.
चोराडीचं मैदान.
ती मग सर म्हटलं 15ला पळूया. 15ला पळायला म्हटल्यावर ना आजचा झाला पायरा तिथं. ते झाल्यानंतर मग रात्री गाडी नोंदवली ऑनलाईन 4 वाजता काल. मग तोवर सरांचा फोन आला, ती म्हणले चोराड्यात पळूया. मग ते काल धुतला बैल 5 वाजता, मग इथनं तयार झाली.
काय वैशिष्ट्य सांगाल तुमच्या दृष्टीने, कारण का आमच्या दृष्टीपेक्षा तुम्ही त्याला जवळ नाही एकदम पाहताय, त्याचं काय वैशिष्ट्य नेमकं तर काय तुम्हाला वाटतं त्याचं आता?
जवळ वैशिष्ट्य बैल दिसाय बिसाय देखना जातीचा बैल आहे. एक 2-3 मैदान मी गेलतो ना, त्याच्या मागे मी बघायचो, म्हणजे सुट्टी बिट्टी कसं आहे सगळं बघायचो. मग शेटला म्हणलं घेऊया बैल. म्हणजे माझ्या आधी त्यांना आवडलेला बैल जास्त, पण मी जात होतो बघायला बैल. मग जाताना काय व्यवहारला मला ते नेलं, पहिल्या दिवशी नेलतं, दुसऱ्या दिवशी नेलतं. मग मी म्हणलं लय किंमत नको बैल घ्यायला.
होय
मग माघारी गेलं, व्यवहार करून घेऊन येऊ. डायरेक्ट मला म्हणलं बैल घेऊन घेऊन या. मग शेट आलं नव्हतं बैल घ्यायला, मीच गेलतो बैल, मग मी घेऊन आलो.
सर, तुमच्याकडे पुन्हा येतो. आत्ताच मी आता आपले जे अनाऊन्सर होते त्यांनी अनाऊन्स केलं विक्रमी किमतीचा एकदम तुम्ही खरेदी केली, जबरदस्त जबरदस्त असा. म्हणजे आता जो तुम्हाला शोक आहे, म्हणजे शोकच्यासाठी काय तुम्ही सांगाल की आता जी गोष्ट आवडते त्याची किंमत करायची नाही, किंमत काय आपण काय विचारत नाही, पण विक्रमी किंमत तरी तुम्ही सांगा, लोकांना कळू द्या की बाबा.
31,21,000ला आपण बैल घेतलेला.
तर मित्रांनो बघू शकता 31 लाख
म्हणजे काय झालं, 4 तास थांबणं म्हणजे आता म्हणलं आता हा माणूस येतच नाही, ह्यांची इच्छाच नाही. मग आता काय ना काय तर आता केलं पाहिजे म्हणलं, तुम्हीच बोला. मग ते म्हणलं काय तर आपलं वाढवा आणि करा. मी ते मग 25-30 वरच अडकलेलो, ते शेवटी आपले 40, 40 35 इकडे तिकडे होत. मग शेवटी म्हणलं काय तर वाढवा म्हणलं, 31 21 करतो डायरेक्ट आपली नोटच दिली, मग लावली. म्हणलं आता काय तुम्ही बोलूच नका मला.
ह्याला भरपूर जण आलेले ना दादा तिकडे, तुम्ही सांगितल्यानुसार.
हो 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 हो, भरपूर जण आले ते, भरपूर जण मागे लागलेले वगैरे. आणि आम्हाला बी असे बी सांगायचे आयला नको घ्यायला बैल, नाही एवढा खास वगैरे असं तसं.
चांगला नाही म्हणजे.
मग पप्पू शेट जायचं मैदानाला तसं म्हणलं, मी जायला तसं म्हणतात. मग ही आपलं जायचं मैदान कुठं असेल तिथं आपलं मागं थांबायचं, झोपताना झोपवताना दमवतोय का, सोडताना दमवतोय का, पुढं कसा करतो. मग ह्यांनी माझ्यापेक्षा जास्त यांनी 5-6 मैदानात ह्यांनीच आपलं बघितलेला.
म्हणजे एखादा बैल आपल्याला ज्यावेळेस घ्यायचा आहे, ज्याच्यावर आपल्याला पाहायचं आहे, त्यासाठी मित्रांनो बघू शकता कसं नियोजन असतं.
हा ते सगळं बघायला लागतं ना खालनं. हा
म्हणजे आपण येतो मैदान बघतो आणि जातो, पण हा हे जे पारखी असतात बैल कसा घ्यायचा तर त्यासाठी अगोदर जिथं पळतोय, कसा पळतोय, सुट्टीला कसा थांबतोय, बैल कसा आहे, कशा प्रकारचा त्याचा पळ आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतरच तो बैल घेतला जातो.
खाली उडी ही सगळं चेक करायला घ्यायला लागतं ना आपल्याला, कळ आहे का नाही ते.
ही प्रकारच्या म्हणजे आतल्या ह्या गोष्टी असतात, सामान्यांच्या लवकर लक्षात येत नाहीत. दादा काय सांगाल, आता मोठे मोठे मैदानं येतात आपली, जसं की आपण फ्लॅटचं मैदान म्हणू शकता, रुस्तम हिंद केसरीचं येतंय, कोळ्याचं मानाचं मैदान येतंय, सगळे पैरे वगैरे झालेत का तुमचे आत्ताच?
नाही चालू पहिल्यासाठी फोन येतात.
पायऱ्यासाठी फोन येते 17 तारखेला, पण अजून आमचं म्हणजे अजून नक्की नाही किती किती तारखेला पळवायचं.
नियोजन नाही वगैरे काय होतंय म्हणजे बैल इकडून मैदान नवीन नवीन जागा असून खात नाही ना, म्हणजे वगैरे. आता म्हणलं आता हे मैदान झाल्यानंतर बघू म्हणजे कसा कसं करतो एक दोन दिवस. आता ह्याची बी जरा काळजी करणं जरुरी आहे.
बरोबर आहे,
उगाच आपलं कुठे पळतो म्हणून सारखं पळवून उपयोग नाही ना.
आणल्यापासून बैलांना काय खाल्लं ना, आता 2 दिवस झाला खायला लागला बैल, आता पाठी पडलेले.
बरोबर आहे, बरोबर.
त्या हिशोबात जरा म्हणजे आजचं मैदान झालं ना त्यानंतर जरा बघणार 2 दिवस कसं, मग त्या हिशोबा म्हणजे पुढचं नियोजन. नियोजनासाठी फोन भरपूर येतात, पण आपण जरा थांबा बघू करू असं मग चाललंय. म्हणजे बैल आपल्या जरा हाताखाली आला, सगळं खाय वगैरे लागलं, सवय घेतली ना, मग काय मग आपण कुठे आणू शकतो.
मग आपला 17 तारखेला हा दिसणार आहे का? म्हणजे तसं झालं तर दिसू शकतो, नाहीतर
झालं तर दिसणार 100%.
झालं तर दिसू शकतो
नाही, आहे ना.
झालं नियोजन तर
100. झालं तर 100.
म्हणजे बैलाचं रुटीन जर लागलं चांगलं
100%.
बैलाचं रुटीन लागलं तर
तुमच्या दृष्टीनं,
हा
म्हणजे आता म्हणजे होण्याची शक्यताच आहे, पण बैलाचं रुटीन लागलं तर मग दिसणार तुम्हाला नक्की दिस.
कारण का बैल फिट असेल, तो सगळा चांगला असेल
हां.
हा, 100%, 100%.
तर पळायला काय वाटत नाही, नाही तर बैल आजारी, बैल खायना आणि त्याला पळवून काय त्यात हे नाहीये, मजा नाहीये. तर बघू शकता मित्रांनो, असा हा जबरदस्त बैल मल्हार बैल. तर आता याची आपण मुलाखत घेतली, जरूर तुम्ही बघा, एकदम जबरदस्त गाडी पळाली. सेमीला पण आपण पाहूया आणि पाहत राहा दादांची विक्रमी अशी हे दादा ना.
हे आपले चितळीचे सगळे मित्र वगैरे, छोटू
होय
फोटो घे त्यांचा थंबनेलला.
हे पण असतात.
होय, बघू शकता मित्रांनो, हे लांबणं लांबणं म्हणजे दादांनी बैल घेतलाय.
हां.
बैलाची म्हणजे आवड किती असते, सगळा कामधंदा सोडून म्हणजेच की आपला फक्त प्रेमापोटी सगळीजण सगळ्या गोष्टी सोडून इथपर्यंत येतात. अशा प्रकारचा हा नाद म्हणा किंवा आपले जे दोस्त मंडळीत, मित्रमंडळी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी प्रत्येक मैदानावरती खंबीर अशी साथ आहे त्यांची. अशा प्रकारचा आपला मल्हार बैल. तर मित्रांनो इथंच थांबतो मी, धन्यवाद.